ऊसतोड मजूर समस्यांच्या विळख्यात, ठोस उपाययोजनांची गरज. कारखाना प्रशासन, सरकारनं लक्ष देण्याची गरज. चालू वर्षाच्या ऊस गळीत हंगामात महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातून अनेक ऊस मजूर रोजंदारीसाठी आले. निपाणी तालुक्यातील विविध गावात ऊसतोड मजूर मोठ्या संख्येने दाखल झाले. त्यांचं राहणीमान, रोजचा दिनक्रम आणि त्यांचे कष्ट पाहता ते अनेक समस्यांना सामोरं जातात हे पाहायला मिळतंय. दरवर्षीप्रमाणे बीड, माजलगाव, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, परभणी, जालना, वडोनी या भागातील ऊसतोड मजूर यावर्षीही दाखल झाले. या भागातील अनेक कुटुंबांसाठी ऊसतोड हा प्रमुख उदरनिर्वाहाचा मार्ग आहे. पण ऊसतोड मजुरांचे होणारे हाल हा गंभीर विषय आहे. या मजुरांचे जीवन अनेक कष्टांनी भरलेलं असतं. त्यांच्या या कष्टाची कथा अंधारातले एक दीप आहे, जो आपल्या चमकदार प्रकाशानं आपल्याला सामाजिक असमानतेची स्थिती दाखवून देतो. याकडे कारखाना प्रशासन आणि सरकारनं विशेष लक्ष देऊन ठोस उपाययोजना राबवणं नितांत गरजेचं आहे. गावाबाहेरील एखाद्या खोपटात त्यांना आपला प्रपंच मांडावा लागतो. तिथे अनुकूलतेपेक्षा प्रतिकूलता अधिक असते. शिवाय पुरेशा सोयींचा अभाव असतो. त्यातच बदलत्या हवामानाचा त्यांच्या जीवनशैलीवर मोठा परिणाम होतो. या अमानुष परिस्थितीमुळे उन्हाळ्यात प्रचंड उष्णता आणि हिवाळ्यात कडाक्याची थंडी अशा कठीण परिस्थितीत मजुरांना काम करावं लागतं. त्यांना मिळणारं वेतन अत्यंत कमी असतं, जे त्यांच्या कष्टाच्या तुलनेत फारच कमी आहे. अस्वच्छता, अपुरा आहार आणि कष्टदायक काम यामुळं मजूर अनेक आरोग्य समस्यांना सामोरे जातात. समाजात त्यांना कमी दर्जाचं समजलं जातं आणि त्यांना अनेक मूलभूत सुविधाही उपलब्ध नसतात. अनेकदा मुलांनाही या कामात सहभाग करावा लागतं, ज्यामुळं त्यांचं शिक्षण आणि विकास यावर वाईट परिणाम होतात. मजुरांना योग्य आणि निश्चित वेतन मिळावं, त्यांना वैद्यकीय सुविधा, निवृत्तीची पेन्शन आणि इतर सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. बालश्रमावर कठोर कारवाई करणं आवश्यक आहे. मजुरांच्या मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देणं, मजुरांना संघटित करून त्यांच्या हक्काचा पुरस्कार करणं, सरकारने या मजुरांच्या कल्याणाच्या दृष्टीनं प्रभावी धोरण आखणं ही काळाची गरज बनली. आज आधुनिक तंत्रज्ञान, ऊसतोड मशीन यामुळे साखर कारखान्याचं गाळप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या उलट केवळ रोजंदारी म्हणून आलेले ऊसतोड मजूर अपुऱ्या सुविधांमुळे आजही उपेक्षित असल्याचं दिसून येत आहे. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
किंवा कडाक्याचं ऊन सहन करत आपल्या आलिशान फाटक्या झोपडीत, खोपीत राहत असतात. कोणतीही आशा नसते. जमेल त्या परिस्थितीत मिळेल ते अन्न, मिळेल तसा निवारा आणि मिळेल तो कपडा घालून आपला संसार अगदी थाटात चालवत असतात. अशी असते.